अ, काय सांगाल मॅडम, अ, आज आपल्या मुलीनं शंभर टक्के शंभर मार्क घेतले पैकी कसं वाटतं आपल्याला?
अ, अर्थातच आनंद वाटतोय आणि नेहमी आम्ही तिचे चेसमधलंच यश अ, अनुभवत होतो. यावेळेस अकॅडमिक्समधलं एवढं म्हणजे एकदम महार अ, राज्यामधलं एवढं छान उत्तुंग शंभरपैकी शंभर एवढं यश तिला मिळतंय, त्याच्याबद्दल खूप अतीव आनंद होतोय आणि नेहमीच तिच्याबद्दल अभिमान आहे, तो सा अभिमान वाटतोय खूप तिच्या आई वडील असण्याचा.
अ, कसं वाटलं आपल्याला शंभर पैकी शंभर मार्क घेतल्याबद्दल, म्हणजे आनंद कसा झाला?
शंभर आनंद म्हणजे खरंच म्हणजे एवढे मार्क मिळणं.
अ, बारावीमध्ये अ, वर्षभर तर मला एवढा वेळ नाही मिळाला अभ्यास करायला, कारण मी चेस खेळते, त्यामुळे माझे टुर्नामेंट्स होत्या. अ, मी ला- शेवटचा एक दीड महिना मात्र अ, नीट अभ्यास केला. त्याच्यात मी अ, एक ते दोन वर्ष आधीचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले बोर्डाचे, त्यामुळे मला खूप मदत झाली. त्या- म्हणजे माझा पोर्शन पण कंप्लीट झाला, मला प्रॅक्टिस पण झाली बोर्डात कोणत्या पद्धतीने लिहायची. आणि अ, मी दिनक्रम आजच नाही करायचे, पण मी टार्गेट ठेवायचे की एवढं आज मला करायचंय. त्यामुळे मग त्याला मला सहा तास लागतील, दहा तास लागतील, दोन तास लागतील, पण तेवढं करून मी अ, संपायचे.